सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होईल, कारण आज मी चाललोय लग्नाला. माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, सावंतवाडीमध्ये आहे, पण ते एक्झॅक्ट कुठे आहे ते मला नाही माहिती आहे. नंतर मी पुढे जाऊन सावंतवाडीमध्ये गेल्यानंतर फोन करून विचारणार कुठे आहे ते. 12:30चा टायमिंग आहे लग्नाचा. आता हे क्लायमेट बघून तुम्हाला वाटत असेल की सुप्रभात कसला, तर अजून 10, आत्ता जस्ट 11 वाजतात. सो सुप्रभात अजून 12 नाही वाजले, 12 नंतर बदलतो ना, 12च्या आधी सगळा सुप्रभात सुप्रभात सुप्रभात.
We say our goodbyes and light up like fireflies. 'Cause there's so many things left to explore. I don't wanna hold you back. Your heart is safe with mine.
ह्याला काय समजत नाही आहे की दिसत नाही आहे, हे सगळं एवढं एका साईडला टिल्ट झालंय ते. सपोज इथून कोणतरी चालत जात असणारे लोक असतील, रिक्षा असेल किंवा टू व्हीलरवाला असेल आणि ते पूर्णपणे त्यांच्या अंगावर पडलं तर काय अवस्था होईल त्या दोघां लोकांची. मित्रांनो, हा जो बघताय ना लांबून आणि वरून सुंदर दिसणारा आमचा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. एक गोष्ट तुम्हाला माहीत नसेल या हायवेची, ती तुम्हाला मी सांगतो. इतर हायवेमध्ये एक फरक असतो आणि ह्या हायवेमध्ये एक फरक आहे. इतर हायवे एकदम स्मूथ असतात, थोडेसे खड्डे असले तर असतील, नाहीतर एक लेवललाच असतात. पण आमच्या इकडचा जो हा हायवे आहे तो थोडासा वेगळा आहे, स्पेशल आहे. इथून जाणाऱ्या प्रत्येक गाडीला वेव्ज कसे असतात त्यांचं फील देण्याचं काम आमचा हा हायवे करतोय. वेव्हचं जर तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्ही इथे बघा, इथे तुम्हाला ते वेव्ज दिसतील. पणजी गोवा सरळ, सावंतवाडी बेळगाव लेफ्ट साईडला. ते व्हाईट कलरची जी बिल्डिंग आहे ना तिथे आहे लग्न. 3 वाजून 18 मिनिटांनी मी पोचलोय सागरेश्वर मंदिराजवळ.
सावंतवाडीतून निघाल्यानंतर vengrla beachvar, म्हणजे सागरेश्वराचं जे बीच आहे त्या बीचवर 3 वाजून 18 मिनिटांनी पोचलो. त्याआधी मी सागरेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. सागरेश्वर मंदिराच्या एक्झॅक्ट समोर एक लाकडी सेटअप केला हॉटेलचा, तो बघितला. 8-10 दिवसात इथले लोक सांगतात की 8-10 दिवसात हे चालू होईल. म्हणून आता मी चाललो आहे khavne beachvar. I know की जेवढं मी फिरतोय, जेवढं मी बघतोय, त्या मनाने व्हिडिओमध्ये रिझल्ट काय तेवढा येत नाही आहे. प्रॉब्लेम हा होतोय की मी जेवढं काय बघतोय त्याला एक्सप्लेन कसं करावं, की बोलताना काय बोलावं, कसं बोलावं, ह्या सगळ्या गोष्टीचा मला खूप प्रॉब्लेम होतोय. वेंगुर्ल्याचे रस्ते एकदमच चांगले आहेत असं नाही आहे, पण स्वच्छतेच्या दृष्टीने बघायला गेलो ना तर वेंगुर्ल्याचे हे रस्ते खूप सुंदर आहेत. आता मी स्वतःला काय बोलावं हे मला समजत नाही, पण मगाशी जेव्हा बॅटरी माझी संपली पहिली, त्यावेळी मी बॅटरी चेंज केली आणि चेंज केल्यानंतर माईक कनेक्ट करायचंच राहून गेलं. सो तिथून जेव्हापासून माझं बॅटरी संपली, जेव्हा दुसरी मी बॅटरी चेंज केली, तेव्हापासून सागरेश्वर मंदिराजवळ येईपर्यंत प्रवास केला, त्यातली जी बडबड केली ती सगळी बडबड फुकट गेली. माईकच अटॅच नाही केला होता. निवती चौपाटी सरळ, khavne beach सरळ आणि कालवी चौपाटी 3 किलोमीटर अंतरावर राईटला. मित्रांनो, हा जर व्ह्यू तुम्ही जर बघितला असेल याआधी तर मला तुम्ही सांगा, नाही जर बघितला असेल तर माझ्या व्हिडिओमार्फत बघा. ते एक घर आहे आणि हा असा खुला समुद्र आणि हा व्ह्यू.
आज संपूर्ण दिवस भटकंतीत गेला. आजचा दिवस कधी संपला हे सुद्धा समजलं नाही, पण मनाला शांती वाटली. खूप चांगलं चांगलं बघायला मिळालं आज वेंगुर्ल्यामध्ये येऊन. सकाळी सावंतवाडीत गेलो, लग्न केलं, आत्याच्या मुलाचं लग्न केलं. त्यानंतर सागरेश्वर बीचवर आलो, तिथे थोडा वेळ थांबलो. त्यानंतर आलो आहे मी khavne beachvar. थोड्या वेळातच अंधार होईल. आज दिवसभरात सावंतवाडी, vengrla, वेंगुर्ल्यामध्ये दोन बीचेस, एक sagareshvar beach आणि दुसरं हे khavne beach. Khavne beach जेवढं मला वाटलं त्यापेक्षाही खूप सुंदर आहे, शांत वाटतं. आता काही वेळ मी इथे बसणार आहे, अंधार झाला की मी इथून निघेन. पण आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.